तर नमस्कार फॅमिली, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. तर आज आपण गेलो होतो पणजी येथील एका अतिशय पुरातन असलेल्या दत्त मंदिर येथे. म्हणजे हे दत्त मंदिर आहे पणजीम पाटा रोडवरून आतमध्ये गेल्यानंतर हे मंदिर पिंपळेश्वर दत्त मंदिर म्हणून ओळखलं जातं आणि हे मंदिर अतिशय पुरातन असून ह्या मंदिराची जी ठेवण आहे ती अगदी सुंदररित्या ठेवलेली आहे. म्हणजेच तुम्ही लॉन पाहू शकता, मंदिराच्या बाजूचा परिसर पाहू शकता, मंदिराचा सभामंडप पाहू शकता. अतिशय प्रत्येक गोष्ट एकदम शिस्तीत आणि व्यवस्थितरित्या ठेवलेली आहे आणि ह्या मंदिराचा जो दत्त महाराजांचा फोटो आहे तो अगदी भावूक करणारा आहे आणि अतिशय मनाला एक प्रसन्नता देणारा आहे. श्री स्वामी समर्थ तसेच दत्त महाराजांचं असलेलं हे मंदिर म्हणजे श्री पिंपळेश्वर दत्त मंदिर. इथलं विशेष म्हणजे इथे एक मोठं अगदी जुनं पिंपळाचं झाड आहे आणि त्या झाडाचा जो बुंदा आहे त्यालाच धरून हे मंदिर आहे आणि मंदिराचा जो एरिया आहे तो प्रचंड मोठा आहे. हे पिंपळेश्वर दत्त मंदिर आहे पणजीम बसस्टँडपासून 2 किलोमीटर अंतरावर. तर ह्या मंदिराला तुम्ही कधी भेट दिली आहे का? नाही दिली आणि आपल्या चॅनलला फॉलो नाही केला असाल तर नक्की फॉलो करा.